तुम्हाला महाकुंभाच्या, आता महाकुंभ होती उत्तर प्रदेश प्रयागराजमध्ये, एकाहून एक अशा भयानक गोष्टी, आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी सांगणार आहे की तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित होऊन जाणार. एकाच व्हिडिओमध्ये इतकी जबरदस्त माहिती, पूर्ण व्हिडिओ पहा, व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. महाकुंभ आता प्रयागराजमध्ये उत्तर प्रदेशमध्ये होते आणि तो तेरा जानेवारीपासून ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस दिवस महाशिवरात्रीपर्यंत तो चालणार आहे. ह्या महाकुंभात साधारण चाळीस ते पंचेचाळीस करोड लोक, करोड चाळीस ते पंचेचाळीस करोड लोक सहभागी होणार आहेत वेगवेगळ्या पद्धतीने. आता पहा, आपल्या देशात तुम्हाला वाटत असेल या महाकुंभाची परंपरा आठशे पन्नास वर्षापूर्वीची आहे. आता आताची नाही, शंभर दोनशे नाही, आठशे पन्नास वर्षापूर्वीची होते. तेव्हा आपले एक महान ऋषीमुनी आपण आदिशंकराचार्य, त्यांचे नाव आहे आदिशंकराचार्य, तर त्यांनी हिंदूंना एकत्रित करण्यासाठी ह्या महाकुंभाची संकल्पना केली आणि महाकुंभ केला. कोणी परकीय आक्रमण केलं हिंदू मंदिरांवर, विचारांवर, तर त्यांनासुद्धा लढा द्यायला पाहिजे आणि हिंदूंना संघटित करण्यासाठी सुमारे आठशे पन्नास वर्षांपूर्वी महाकुंभाची सुरुवात झालेली आहे. तो काही आज उद्याच्या महाकुंभ नाही येतो. त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे, वर्ल्ड रेकॉर्ड आहे महाकुंभाच्या, की जास्तीत जास्त हिंदू लोक एकत्र येतात. कोणताही असा सण नाही दुसऱ्या लोकांच्या, मुसलमान, ख्रिश्चन, ईसाई वगैरे, पारशी, की इतके लोक एकाच सणामध्ये येतात, करोडो लोक. हा एकच सण आहे, त्याच्या वर्ल्ड रेकॉर्ड आहे हिंदूंच्या, की इतके हिंदू लोक करोडो, मी सांगितलं ना चाळीस पंचेचाळीस करोड एकत्र येतात. हा त्याच्या वर्ल्ड रेकॉर्ड आहे. महाकुंभ, आपला देश मोठा आहे तर चार ठिकाणी कुंभमेळा भरतो, दर बारा वर्षांनी भरतो. तुम्हाला माहिती आहे, बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. महाराष्ट्रात नाशिक, त्र्यंबकेश्वरला, उज्जैन मध्य प्रदेश, आणि तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये गेले तिथे हरिद्वार आणि प्रयागराज. प्रयागराजला जो कुंभमेळा भरतो त्याला महाकुंभ वापरतात, महा महाशब्द वापरतात. आणि दुसऱ्या तीन ठिकाणी जो कुंभमेळा राहतो त्याला फक्त कुंभमेळा, कारण प्रयागराजचे फार विशिष्ट महत्त्व आहे. एकशे चौवेचाळीस वर्षांनी एकशे चौवेचाळीस वर्षांनी तो महाकुंभमेळा तिथं आयोजित केला आहे, म्हणून त्याला महा असा शब्द लावतात, बाकीच्यांना महाशब्द लावत नाही. तर ह्या चार ठिकाणी कुंभमेळा आणि प्रयागराजला महाकुंभमेळा स्थापित होतो. आता आपण प्रयागराजकडे विचार करूया, तर इतके करोड लोक येणार आहेत, तर त्यांच्या राहण्याची सुद्धा जबरदस्त व्यवस्था केलेली आहे. हॉटेलमध्ये तुम्ही राहू शकता, धर्मशाळा एक कमी किमतीत तिथं राहू शकतात, एकाच्या घरात होमस्टे म्हणून कल्पना आहे त्याच्यातसुद्धा तुम्ही राहू शकतात. आणि तंबू आहेत तिथं वेगवेगळे सरकारी खाजगी, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही राहू शकतात. चोवीस तास अन्नदान होतं, आपण म्हणतो भंडारा, आपल्या मराठी भाषेमध्ये भंडारा, अन्नदान चोवीस तास होतं. इस्कॉन वगैरे दुसऱ्या मोठमोठी संस्था रात्री पण तिथं कोणी उपाशी झोपत नाही, कोणी उपाशी राहत नाही. चोवीस तास फुकट फुकट भंडारा होतो आणि तो बी स्वादिष्ट जेवण, असं कसंही नाही, ते पण एकदम स्वादिष्ट जेवण. कोणी तिथं भुकं राहत नाही, भुकं झोपत नाही. परदेशी लोकांनी सुद्धा त्याची स्तुती केलेली आहे. कसं अरेंजमेंट आहे तुम्ही पहा. जवळजवळ त्या कुंभमेळ्याला आता दीड लाखच्यावर टॉयलेट, तिथं दीड लाखच्यावर टॉयलेट तिथं ठेवले गेले आहे. इतके दीड लाखच्यावर, कारण इतके लोक येणार त्यांची अरेंजमेंट करायला हे होतं आहे. तर तुम्हाला जायचे असेल तर प्रमुख शहरांमधून मुंबई, दिल्ली म्हणा, तुम्ही अहमदाबाद, फ्लाईटसुद्धा आहे, ट्रेनसुद्धा आहे, तुम्ही तिथपर्यंत आरामात पो पोहोचणार. बससुद्धा आहे. ज्याला जायचं असेल पण का ऑनलाईन तुम्ही बुकिंग करून घ्या. तुम्हाला कुठे राहायचे आहे, हॉटेलमध्ये कुठं कुठे राहायचे असेल त्याची ऑनलाईन बुक रेट पहा. अशी एक हॉटेल आहे तिचे एक लाख रुपये एका दिवसाचे भाडं आहे, एक लाख रुपये एका दिवसाचे भाडं. ते मी तुम्हाला नंतर सांगू. अशा पण हॉटेल जबरदस्त V V I P hotel म्हणतो आपण, तशा टाईप आहेत तिथं. तर आधी बुकिंग करावं लागतं, ऐन वेळेला पोचल्यानंतर मग हाल होतात. तर असा महाकुंभाच्या महाअद्भुत गोष्टी आहेत. ऐका, तुम्हा तुम्हाला पूजन पुढचे व्हिडिओ सांगतो पुष्कळ या गोष्टी आहेत. जास्तीत जास्त शेअर करा. आपली हिंदू संस्कृती किती महान आहे. पाकिस्तानी लोकंसुद्धा कौतुक करताय, माहिती तुम्हाला? पाकिस्तानी लोकं एवढ्या लोकांचे अरेंजमेंट आपण पाच दहा हजाराचे खाऊ घालू शकत नाही, ते लोकं करतात हिंदू लोकं, म्हणून त्याचे वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आहे. इतके लोकं जमतात. आपले हिंदू संस्कृती त्रिवेणी संगम आहे तिथं माता गंगा, माता यमुना आणि माता सरस्वती यांचे अदृश्य प्रवाह एकत्र येतात, तिथं आंघोळ करतात आणि मग आपलं तिथं प्रतिज्ञा करतात की आम्ही भविष्यात चांगले आचार विचार ठेवू, चांगलं वागू, आम्ही पाप करणार नाही, कोणाला वाईट गोष्ट असं करणार नाही. असं तिथं संकल्पना आहे. महाकुंभाचे महास्नान म्हणतो त्याला, ते स्नान करून असं संकल्प घेतात. तर जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा. आहे ना अद्भुत चांगली माहिती, शेअर करा आणि तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर. तुम्हाला महाकुंभाच्या शुभेच्छा, करा शेअर.